सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. आपण ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, कदाचित आपल्या लोकांना वाटलं असेल हा कार्यक्रम थोडासा जास्तच दिमागदार दिसतोय, तर आमच्या संस्थेचे संचालक, संस्थापक या सर्वांनी एक मीटिंग घेतली आणि त्यांनी विचार केला की दारू विकून लोक करोडपती होत आहेत, गुटखा विकून लोक करोडपती होत आहेत, बंगले बांधतायत आणि लोकांचे संसार उद्ध्वस्त करतायत. तर अशा उद्ध्वस्त संसार झालेल्या लोकांना चांगलं करून जर आम्हाला काही लाखोपती होता आलं तर गैर काय? आणि म्हणून सन्माननीय सादिक सरांनी अशा पद्धतीनं संस्थेची निर्माण केली, संस्था निर्माण केली की ते तुम्ही आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आदरणीय सादिक सर एका सामान्य कुटुंबातून आलेले व्यक्ती आहेत. अतिशय काबाड कष्ट करणारे व्यक्ती, ज्यांनी मोटरसायकलवरून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र पादाक्रांत केला मार्केटिंगच्या कामासाठी. ते विचार करत होते की आपल्याला काहीतरी वेगळं घडवायचं आहे आणि हे वेगळं घडवताना त्यांनी आपल्या ओघवत्या वाणीनं अनेक व्याख्यानं, लेक्चर्स, लोकांना समजावण्यासाठी अनेक प्रकारची समाजसेवेची कामं केली. ही कामं करताना, ही संस्था उभा करताना त्यांच्या नजरेत एक बातमी आली. मगाशी आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, इथं Kolhapur मध्ये ताराणे पुतळ्याच्या शेजारी एक वस्ती आहे. या वस्तीमध्ये एक घटना घडली. एका दारुड्या मुलानं आपल्या आईचा खून केला. तुम्ही सर्वांनी वाचली असेल बातमी. नुसता खून नाही केला, चाकून भोसकून आईचं काळीज बाहेर काढलं. काळीज बाहेर काढलं आणि ते काळीज चुलीवर शिजवायला टाकलं आणि तो खात होता. ज्या वेळेला त्याला अटक केली आणि पोलिसांनी विचारलं, हे तू काय केलेस आणि का केलेस, तो म्हणला मी नशेत केलेला आहे, मला माहित नाही मी काय केलं. अशा प्रकारची व्यसनाधीन पिढी घडत असताना ती बातमी वाचल्यानंतर संस्थेचे संस्थापक सादिक सर यांना गहिवरून आलं. त्यांना वाटलं की आपला समाज कुठं चाललाय आणि या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांनी व्यसनमुक्तीच्या चळवळीला हात घातला. गावोगावी लोकांना व्यसनातून मुक्त होण्यासाठी भाषण द्यायला सुरुवात केली आणि या भाषणाच्या माध्यमातून
बायका कोण आल्या साईडला उभा आहे?
त्यांना एक असा संदेश आला की साहेब, नुसतं भाषण ऐकून व्यसनमुक्ती होत नाही आणि असं झालं असतं तर आतापर्यंत हजारो लोकांनी व्यसनमुक्ती भाषण दिले, त्याला पर्याय पाहिजे. आणि मग सादिक सर आणि त्यांचे सहकारी अशा पर्यायाच्या शोधात गेले. त्यावेळेला इलेक्ट्रो होमिओपॅथीचे शास्त्रज्ञ आदरणीय बी एस माने साहेब एक हिरा आम्हाला सापडला आणि त्यांच्या माध्यमातून व्यसनमुक्तीच्या चळवळीसाठी अल निको नावाचा स्प्रे आपल्याला मिळाला आणि त्या स्प्रेच्या माध्यमातून आजपर्यंत चार लाखापेक्षा जास्त लोकांना व्यसनमुक्त करण्याचं काम संस्थेने केलेलं आहे आणि संस्था उभा राहिलेली आहे. आदरणीय सादिक सर म्हणाले की नुसतं हे काम करून आपल्याला चालणार नाही. त्यांनी आपले सवंगडी सोबत घेतले. व्यसनमुक्तीच्या कामासाठी निवासी व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना केली आणि सागर देसाई साहेबांनी अतिशय तळमळीनं जे दारुडे लोक आहेत, जी व्यसन सुटत नाहीत, अशा लोकांची तन्मयतेनं त्यांचं कुटुंब सेवा करताय, त्या सा-, सागर देसाई सरांना साहेबांनी सोबत घेतलं. आणि आज वारणेच्या ठिकाणी तिथं आपलं निवासी व्यसनमुक्त केंद्र आहे. तिथं अतिशय दुर्धर, तुम्हाला बघू वाटणार नाही अशी लोक तिथं आहेत ज्यांना व्यसनातून सुटता येत नाही, लोकांना शिव्या देतात, थुंकतात, काही वाटेल ते करतात. अशा लोकांची सेवा करण्याचं काम सागर देसाई करत आहेत. आणि मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितलं, त्या सागर देसाई सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर संस्थेच्या स्थापनेपासून सरांच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे दोन व्यक्ती आहेत, ते म्हणजे असलम शेख सर आणि आमचे कागलचे सुहास पाटील सर. त्यांनी संस्था स्थापन करण्यापासून प्रत्येक ठिकाणी सरांच्या खांद्याला खांदा दिला आणि आज अतिशय छोटी असणारी संस्था संपूर्ण देशात, त्याचबरोबर तेरा देशात सुद्धा काम संस्थेचं चाललेलं आहे. एवढी मोठी संस्था उभा करण्याचं काम या आमच्या संचालक मंडळाने, संस्थापकांनी केलेलं आहे. या संस्थापकांनी हे काम करत असताना त्यांनी दुसरं एक महत्वाचं काम केलं. नुसती संस्था उभा करून चालणार नाही, संस्थेत येणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्या स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे, त्यांना व्यसनमुक्त केलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला चांगलं सावरता आलं पाहिजे. अशा प्रकारचं ज्ञान देण्यासाठी दोन दोन दिवसाची निवासी ट्रेनिंग प्रशिक्षण त्यांनी घेतली. आतापर्यंत एकशे त्र्याऐंशी दोन दोन दिवसाची ट्रेनिंग घेतलेली आहे. ह्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी सांगितलं व्यसनमुक्ती तर करायचीच आहे, पण हे करताना तुम्ही अध्यात्माची जोड दिली पाहिजे. अध्यात्म म्हणजे काय? आज ट्रेनिंग घेतलेला प्रत्येक माणूस ही गोष्ट समजून घेऊ शकतो. अध्यात्मामध्ये मी स्वतः कसं घडलं पाहिजे, मी माझ्या कुटुंबाला कसं सावरलं पाहिजे, मी माझ्या बहीण भाऊ, चुलत भाऊ, माझे नातेवाईक यांच्याशी कशा पद्धतीनं चांगलं राहिलं पाहिजे, म्हणजे आपला प्रत्येक सैनिक हा भक्कम पायावर उभा कसा राहील याच्यावर त्यांनी भर दिला. त्यांनी फक्त संस्था वाढवण्याचा मुख्य पाया काय ठरवला? संस्थेत येणारा प्रत्येक माणूस अध्यात्माच्या जोरावरती गेला पाहिजे, अध्यात्मातून समाजसेवेकडे वळला पाहिजे आणि त्याच्यातून त्याचा चरितार्थ चालला पाहिजे. अशा प्रकारची एक भक्कम संस्था उभा करण्याचं काम आदरणीय सादिक सरांनी केलं आहे. त्यामुळे सादिक सरांना त्रिवार अभिवादन करू आपण. मला सांगायला अभिमान वाटतो, माझा जेवढा अनुभव आहे तेवढं त्यांचं वय आहे. जेवढा सामाजिक क्षेत्रात त्यांनी अनुभव घेतलेला आहे, पण माझ्या डोक्यात ही गोष्ट आली नव्हती. ज्या वेळेला मी सादिक सरांना भेटलो आणि त्यांनी मला ही सगळी संकल्पना सांगितली, त्यावेळेला लाख रुपयाच्या नोकरीवर मी लात मारली आणि म्हटलं ही संस्था माझ्यासाठी आहे. नोकरी सोडली आणि पूर्णपणे वाहून घेतलं ह्या कामाला, कारण माझ्या लक्षात आलं की समाजसेवा म्हणजे हेच काम आहे आणि याच कामाच्या शोधात मी आतापर्यंत होतो.
तर तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या की अशा प्रकारच्या संस्थेबरोबर तुम्ही जुडलेला आहात. ही संस्था व्यसनमुक्ती समाजसेवा करण्याबरोबरच तुमचा सुद्धा आर्थिक स्तर वाढवण्याचं काम करत आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही एवढ्या खुशीने या ठिकाणी आलेलो आहोत. या संस्थेच्या प्रत्येक कार्यामध्ये इथून पुढं प्रचंड मोठी संधी आहे तुम्हाला आम्हाला काम करण्याची, कारण आतापर्यंत चार पाच लोक आपण चार पाच लाख लोकांपर्यंत पोहोचलो. ह्या देशामध्ये एकशे चाळीस कोटीपर्यंतची लोकसंख्या आहे. कुठंपर्यंत पोहोचायचं आहे? प्रचंड मोठी लोकसंख्या आहे. आणि या प्रत्येक ठिकाणी तुम्ही आम्ही किमान शंभर लोकांना व्यसनमुक्त करण्याचा निर्णय आज घेऊया आणि इथून जाऊया. या ठिकाणी प्रास्ताविकात मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार.